भुई भिजली भिजली, भुई भिजली भिजली, रुजला अंकुर उदरी पोर तृप्तीने माखली. ओंजळ सुखाने भरली, घमघम लाग सुगंध जाई फुलली फुलली. हिरव्या हिरव्या रानात कळी निजे ग पानात, जन्म फुलाचा होईल ग दरवळ जाईल विश्वात. राधेची की कृष्णाची ग बाई, होणार तू कोणाची ग आई. झाला बाई ऋतू सावळा, हा हळूहळू झुलवा ग हिंदोळा, हा हळूहळू झुलवा ग हिंदोळा.
होणाऱ्या बाळाचे आई बाबा यांचे आगमन नुकतेच झालेले आहे, तर सर्वांनी त्यांचे जोरदार टाळ्यांनी स्वागत करूयात. होणाऱ्या बाळाची यंगेस्ट आजी आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आज आपण इथे Mukesh वेखंडे हिच्या ओटी भरणाच्या कार्यक्रमासाठी जमलो आहोत. मातृत्व हे कर्तृत्व घेऊन येत असतं. गर्भावस्था जितकी सुंदर आहे त्यातूनही सुंदर असतं आपल्या बाळाला जन्माला घालणं आणि त्यावर चांगले संस्कार करणं, आणि याच मातृत्व हे कर्तृत्व.
आई तू बाबा मी, आई तू बाबा मी, होणार ग कुणी येणार ग, होणार ग कुणी येणार ग.
नवखीचा हुल इवल पाऊल, नवखीचा हुल इवल पाऊल, रुजलेला अंकुर आता फुलणार ग कोणी येणार ग, फुलणार ग कोणी येणार ग.
ए चाऊ आणि माऊचे खेळ आपण खेळू, ए चाऊ आणि माऊचे खेळ आपण खेळू.
पितळीचे पाणी तुला बियर आम्ही पिऊ बेटा, बियर आम्ही पिऊ.
प्रणालीच्या आणि त्याच्या आयुष्यामध्ये खूप सुंदर असं कार्य यापुढील काळामध्ये घडणार आहे, ते म्हणजे नवीन बाळाचं आगमन होणार आहे. त्या प्रित्यर्थ आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. या ठिकाणी सुरुवात जरी आमच्या मॅडमनी केली असेल तरी या ठिकाणी पुन्हा एकदा स्वागत करतो. या मंडपामध्ये जमलेल्या या कुटुंबाशी संबंधित म्हणजे आमच्या वेखंडे परिवाराशी संबंधित सर्व आप्तेष्ट नातेवाईक व मित्र परिवार, महिला वर्ग, आपणा सर्वांचं सौ प्रणाली व श्री मुकेश या दोन्ही दाम्पत्याकडून या ठिकाणी पुनश्च आपलं सुस्वागतम. विचारतोय, तुमच्या दोघांमध्ये बाळाचा सुसूवाला डायपर कोण चेंज करेल? बघा, हे आता त्यांनी ठरवलंय की नाही ते आपल्याला माहिती नाही, पण हा जे ती पण करेल मी पण करेल असं एक तर मुकेशचं म्हणणं आहे आणि प्रणालीचं म्हणणं आहे की पप्पाच का तो नसल्यावर हा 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 हे लय मोठं कठीण काम असतं सुसूवाला डायपर चेंज करणे.
म्हणून मी दोन्ही केले, म्हणून मी दोन्ही केले.
माझ्या बाबतीत तर मी कधी केलं असं मलाच आठवत नाही, पण असू दे, आमचा मुलगा मात्र ही जबाबदारी पार करायला मुकेश मध्ये बाळासाठी आतापासून सर्वात जास्त प्लॅनिंग म्हणजे त्याच्या फ्युचरसाठी प्लॅनिंग कोण करतोय? दोघांचंही म्हणणं आहे की आम्ही दोघेही करतोय, कारण साहजिकच आहे, this is a production of दोघांचं मिळून प्रोडक्शन आहे. हा, त्याच्यामुळे दोघांनी प्रयत्न करणं त्याच्या फ्युचरसाठी, त्याच्या उज्ज्वल भवितव्यासाठी तो कोण होणार याच्यासाठी आतापासूनच एक तयारी करण्यात ते दोघेही तयारी करतायत, म्हणजे ही खूप चांगली गोष्ट आहे असं आपण समजूया. पुढील प्रश्न या दोघांना आपण विचारतोय, तुमच्या दोघांमध्ये जेव्हा बाळ रडेल तर रात्रभर कोण जागेल बाळासाठी? बघा, इकडे मुकेशचा बलून आलेलं आहे वरती. आता हे ऑपोजिट आहे, बरोबर ना? हा, ती म्हणते बाबा जागतील आणि बाबा म्हणतात की आई जागेल. आता मी माझ्या अनुभव सांगतो का आईला जागावं लागतं, बाप झोपलेला असतो निर्धास्त. हा, रात्री उठतो तो जरा पाच मिनिटं परत झोपून जातो. <laughs> त्यामुळे आईने लक्षात घ्यायचं, ही सर्वस्वी नव्वद टक्के, दहा टक्के सोडून दे, पण नव्वद टक्के जबाबदारी आईचीच असते जागण्याची. म्हणजे बाळ झालं की तिची नींद हराम होते असं म्हणतात. हा, तिला रात्रभर जागावं लागतं. तुमच्या दोघांमध्ये सर्वात जास्त बाळासाठी चांगली अंगाई कोण गाईल?
मला तर गाता नाही.
आता प्रणाली म्हणते मी गाईन, पण मुकेश माझा पण अनुभव सांगतो का मला पण आयुष्यात अंगाई, आता तू अंगाई का पाठबीट केली तर तुला माहित आहे का अंगाई प्रणाली तुला? हा, पहिल्याकडे आमच्याकडे आम्ही लहान असताना ती फेमस अंगाई मम्मी सांगेल, हा हे ग काही गोठ्यात बाळाला दूध दूध दे वाटीत. तिचं मातृत्व असं आहे की आपोआप तिच्या बाळ झाल्यानंतर तिच्या आपसूक भावना बाहेर पडतात आणि त्या भावना शब्द रूप घेतात आणि आपोआप अंगाई तयार होते. चांगलाच प्रश्न आहे, याच्यावर चर्चा घडते जवळजवळ आठ नऊ महिने. तुमच्या दोघांमध्ये कोणाला वाटते की बाळ तुमच्यासारखं दिसेल? का आईला वाटतं माझ्यासारखं आणि वडिलांना वाटतं का माझ्यासारखं दिसेल? मागे नको बघू तू मुकेश, मागे कसं बघतो, मागे बघायचंच नाही. हा कॉन्फिडन्स आहे का? नक्की, बरोबर ना, आत्मविश्वास. पण याचं उत्तर आपल्याला कधी कळतं? जेव्हा सुखरूप बाळ जन्माला येईल या जगामध्ये, त्यावेळेस आपल्याला कळेल. आपण अजून एक प्रश्न त्यांना गमतीशीर विचारणार आहोत की तुमच्या दोघांमध्ये बाळ जेव्हा मोठे झाल्यावर त्याला राग येईल तर रागाला त्याच्या कोण हँडल करेल चांगल्या प्रकारे? प्रणालीचं म्हणणं आहे इकडे बाबाच, बरोबर ना, तूच का? आणि मुकेशचं म्हणणं आहे की हा दोघेही हँडल करतील. तू काय म्हणालीस मगाशी, ऐकायला आलं काय? मी काय धोपटेन? मग चार वर्ष तू काय केला, याला धोप याला पण धोपटला काय? काय खरं नाही, तुला जरा धोपटता धोपटता धोपटणं स्वतःच्या अंगावर घ्यायला लागेल हो का? हा, बाळासाठी लक्षात. पुढील प्रश्न आपण त्यांना विचारणार आहोत की बाळ म्हटलं की त्याचे कोण कौतुक आलं, लाड करणे आलं, आई बाबा आणि सगळेच आपल्या घरातले करत असतात. पण यांच्यासाठी प्रश्न आहे, तुमच्या दोघांमध्ये बाळाचे हट्ट जास्त कोण पुरवेल? पप्पाच तयार आहे जास्त हट्ट पुरवायला, आणि मम्मीचं पण उत्तर आहे की पप्पाच हे हट्ट पुरवणार आहे. तुमच्या दोघांमध्ये बेबीच्या फ्युचरला घेऊन कोण जास्त सिरियस असेल? फ्युचर म्हणजे भविष्य, आणि दोघाही त्या भविष्या मुलाच्या भविष्यासाठी जास्त सिरियस म्हणजे गंभीर असतील. कारण प्रत्येक आई बापाला असं वाटतं की आपलं बाळ हे तिन्ही जोगी तिन्ही लोकी हे झेंडा मिरवावा असं प्रत्येकाला वाटत असतं. आणि अशा वेळी ते संगोपन करता करता त्या बाळाला उत्तमातलं उत्तम शिक्षण देण्याचा प्रयत्न करतात, जेणेकरून आपलं नाव लौकिक आई वडिलांचा तो पूर्ण जगभर करेल. शेवटचा प्रश्न त्यांना या ठिकाणी विचारणार आहोत. बाळ म्हटलं की त्याला खेळणं आलंच, आणि खेळणं कोणकोणतं असावं असे व्हरायटी पण आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. तर आपण यांना प्रश्न विचारूया या संदर्भातला, तुमच्या दोघांमध्ये बेबीला टॉईज म्हणजे खेळणी कोण खरेदी करेल?
दोघांचंही म्हणणं आहे की पप्पाच, अं, शेवटी काय आहे, पप्पा अर्निंग म्हणजे कमवणार आहे, तर फायनान्स मिनिस्टर आहे, सगळा पैसा त्याच्या अकाउंटला असतो, तर पप्पाच आणतील असं दोघांचं म्हणणं आहे. या बाबतीत मात्र दोघांचं एकमत आहे. तरी पण कधी कधी पप्पा कामावर गेले की मम्मीने पण कधी पप्पा मुलासाठी एखादं खेळणं घ्यावं, मुलाला पण आनंद होतो की माझ्या मम्माने आणलं. तरी आपण असे प्रश्न त्यांना विचारून त्यांच्या बाळाच्या बाबतीतले त्यांचे जे मतं आहेत एकमेकांची शेअर केली, त्यांनी चर्चा केलेली आहे. कारण बाळ जन्माला येईपर्यंत आई वडील कधी झोपत नसतात हे असं म्हटलं जातं, ते जागेच असतात रात्रभर त्या होणाऱ्या बाळासाठी. तर ही चर्चा त्यांची चालते आणि या चर्चेतून त्यांनी स्वतःचं मत या बाळासाठी वेळ तयार केलं हे आपल्याला या ठिकाणी समजलं. एक शेवटचा प्रश्न आहे की या तुमच्या दोघांमध्ये लग्नानंतर या बाळासाठी कोणाला जास्त घाई झाली होती असते, पण तरी या चार वर्षाच्या सुखी संसारानंतर तुमच्या या संसाररूपी वेलीवर एक गोंडस फुल.
या ग सख्यानो चला, या ग सयानो, आता डोहाळ तुलीचा झुला सजवूया. चंपा चमेली जाई मोगरा गुलाब जुई, फुलांनी आज हिची वाडी भरूया. वेल ही वाकली फळानी लगडली, हिला पराच्या गादीवर हळू बसवा. किती ग लाजली लाजुनी हसली, हिच्या मनी ते डोहाळे सारे पुरवा. कुणी येणार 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 घरी एक नवा पाहुणा. येणार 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 घरी एक नवा पाहुणा. वसंत ऋतू आला, मोहरुनी आंबा गेला, कोकिळ कुहू कुहू गाई.
चाहूल गोड लागे कानात कुणी सांगे, होणार आता तू आई. केशरी बासुंदी गोड पेढा कंदी, तुला मुलगी हवी की हवा मुलगा? कुणी येणार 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 घरी एक नवा पाहुणा. केशर लावा आता गोऱ्या हाताला, हिच्या माहेरी जाणार बाई. परतून येई जेव्हा सासरीच्या अंगणा, युवराजा घेऊन येई. मिठ मोहरिनी दृष्ट काढा हिची, मिठ मोहरिनी दृष्ट काढा हिची. आता जाई माहेरा गाडी सजवा. कुणी येणार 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 घरी एक नवा पाहुणा. येणार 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 घरी एक नवा पाहुणा. मनच विचारा हिला काय खावे वाटे तुला, बोला हिच्याशी ग कुणी. जोडीला तुझ्या आम्ही मिळून साऱ्या जणी, जीवा भावाच्या मैतरणी. चल गाऊ गाणी नको डोळा पाणी, चल गाऊ गाणी नको डोळा पाणी. तुझ्या उंजळीत दिवा ते वेईवला. येणार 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 घरी एक नवा पाहुणा. येणार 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 घरी एक नवा पाहुणा. जन्म बाईचा बाईचा खूप एक आईचा आईचा एक ताईचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. बाहुली होती खेळ खेळाया, बाहुली होती खेळ खेळाया, झाली मोठी मोहरे काया, झाली मोठी मोहरे काया, घमघमे सारा गंध जाईचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. काय मी सांगू काय हे झाले, का तुला सखये नाहणे आले. माय ही सांगे अर्थ मायेचा, माय ही सांगे अर्थ मायेचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा.
डोहाळे पुरवा ह्याचे डोहाळे पुरवा, डोहाळे पुरवा ह्याचे डोहाळे पुरवा, पाळण्यातून पाहुणा येणार हो नवा. डोहाळे पुरवा ह्याचे डोहाळे पुरवा, डोहाळे पुरवा ह्याचे डोहाळे पुरवा, पाळण्यातून पाहुणा येणार हो नवा.
लाजण ह्याच बाई ग बाईच्या वरताण, हलव्याचे दागिने नको म्हणे नको धनुष्य बाण. हो
इश.
दाढीवरती ह्या कशी शोभेल साडी, लेंगा घालून बसल्यावर भरू कशी वाडी. शाल नसू दे घाला ह्याला शर्ट हो हिरवा. डोहाळे पुरवा ह्याचे डोहाळे पुरवा, डोहाळे पुरवा ह्याचे डोहाळे पुरवा, पाळण्यातून पाहुणा येणार हो नवा. बातमी ही वाटे साऱ्या दुनियेला खोटी, आनंदाची गोष्ट आहे ही सर्वांसाठी. हो
बाई ग.
जन्माला येणार बाळ हे बापाच्या पोटी, भरून आले हर्षाने हे हसू कसे ओठी. गर्वाने ह्या बापाचे गर्भार पण मिरवा. डोहाळे पुरवा ह्याचे डोहाळे पुरवा, डोहाळे पुरवा ह्याचे डोहाळे पुरवा, पाळण्यातून पाहुणा येणार हो नवा.
धर आला सह्याद्रीच्या कुशीत उमलुनी, समर धुरंधर आला. शिवसुताच्या आगमनाने, शिवसुताच्या आगमनाने धन्य पुरंदर झाला.
आज हा अवघा धन्य पुरंदर झाला आज हा अवघा धन्य पुरंदर झाला. कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाळ घ्या, बाळ राजे घ्या. कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाळ घ्या, बाळ राजे घ्या.
तत्व सत्व अन स्वत्व मराठी पोचव सीमा पार.
मती माती अन महती मराठी तूच विजयी करणार. सद्भाग्याने आज लाभला वारस शिवराज्याला.
आज हा अवघा धन्य पुरंदर झाला. आज हा अवघा धन्य पुरंदर झाला. कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाळ घ्या, बाळ राजे घ्या. कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाळ घ्या, बाळ राजे घ्या.
संभाजी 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 संभाजी. समशेरीची चमक दाखवी तशीच बुद्धीची, दाखवी तशीच बुद्धीची. सदा जागृती मनी असावी स्वराज्य वृद्धीची, असावी स्वराज्य वृद्धीची. शौर्याच्या तेजान तळपुनी परतव अंधाराला, शौर्याच्या तेजान तळपुनी परतव अंधाराला. संभाजी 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 संभाजी.
हलवा ग सयानो सांगावा कुणाला, संभाजी बाळाला या उगवत्या सूर्याला. संभाजी बाळाला या उगवत्या सूर्याला. संभाजी बाळाला या शिवपुत्र राजाला. संभाजी बाळाला या शिवपुत्र राजा.